कशा पद्धतीने कणकवलीचं चित्र आहे? माझ्यासोबत हे सुशांत नाईक आहेत, ते स्वतः प्रभाग सतरामधून राष्ट्रवादी काँग्रेसचे अभित नाईक आहेत, त्यांच्यासमोर मैदानात आहेत. काय असेल एकूण कणकवलीचं चित्र, काय सांगाल?
खरं म्हणजे सगळे पक्ष एकवण्यापे एकटवण्यापेक्षा सगळी जनता एकटवली आहे. शहर विकास आघाडी कधी होते की ज्यावेळी सत्तेचा ज्यावेळी दुरुपयोग होतो, सत्तेचा माज येतो आणि सत्ताधारी ज्यावेळी कणकवली शहरामध्ये किंवा एखाद्या शहरामध्ये चांगल्या प्रकारचं काम राबवत नाही त्यावेळी जनता एकटवते आणि त्या ठिकाणी शहर विकास आघाडीचा शहर विकास आघाडी होते आणि शहर विकास आघाडीला सर्व पक्षांचा पाठिंबा दिलेला आहे. सर्व सर्व पक्ष, त्याच्यामध्ये काँग्रेस पण आहे, त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्ष पण आहे, त्याच्यामध्ये वंचित पण येईल. ह्या ह्या सगळ्या गोष्टींचा पाठिंबा आमच्या पॅनलला, आमच्या शहर विकास आघाडीला मिळत आहे आणि चांगल्या प्रकारचा पाठिंबा या ठिकाणी मिळाल्यानंतर तुम्ही फॉर्म भरायला बघितलात की ज्या दिवशी संदेश पारकर आणि यांच्याबरोबर आम्ही सगळे सतरा नगरसेवकाचे उमेदवाराचे अर्ज भरले त्यावेळी कणकवलीची जनता चांगल्या प्रकारे आमच्याबरोबर उतरलेली होती. त्यांनी फॉर्म भरण्यासाठी चांगला प्रतिसाद दिला होता आणि ह्या प्रतिसादानंतर एखादी म्हणजे एखाद्या आठ दिवसापूर्वी एक वेगळं वातावरण आणि आठ दिवसानंतर एक वेगळं वातावरण या शहर विकास आघाडीच्या माध्यमातून तयार झालेलं आहे. आणि जनता जेव्हा रस्त्यावर उतरते तेव्हा ते बदल बदल घडणं अनिवार्य असतो आणि परिवर्तन हे अटळ असतं. त्यामुळे चांगल्या प्रकारचं परिवर्तन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. येत्या काळात तीन तारीखला तुम्हाला जनतेचा कौल हा शहर विकास आघाडीच्या दिशेने दिसेल.
पाच वर्षात पाहिलं चित्र तर पाच वर्षात विद्यमान जे सत्ताधारी आहेत त्यांच्याबद्दल तीव्र नाराजी कणकवलीकरांची आहे. कशामुळे एवढी कणकवलीकरांची नाराजी, नेमकं काय घडलं इथे?
खरं म्हणजे तुम्ही बघितला गेलात तर एखाद्या पदावरती गेल्यानंतर कुठच्याही पक्षाचा तो पदाधिकारी नसतो, तो नगराध्यक्ष असतो किंवा ते नगरसेवक असतात. पण त्या पदाचा आणि खुर्चीचा जर वापर योग्य किंवा अयोग्य अयोग्य केला गेला तर तो वापर कशा पद्धतीने अयोग्य केला गेला हे गेली सहा सात वर्ष जनता बघते आहे. गेल्या पाच वर्षानंतर म्हणजे दोन वर्ष त्या पदा खुर्चीवरती कोणीही नाही, प्रशासक बसलेला आहे, तरी पण हेच सत्ताधारी ती नगरपंचायत एखाद्या टक्केवारीसाठी चालवत आहेत. हे उदाहरण या ठिकाणी घेत गेलेलं आहे. जनतेवरती आताच्या घडीला तुम्ही बघितलं असाल तर एकाच ठेकेदाराला ऐंशी टक्के कामं म्हणजे जवळजवळ एका वर्षात जर पन्नास कोटीची कामं झाली आणि ह्या पाच सहा वर्षात जर कामं झाली तर एकाच ठेकेदाराला जवळजवळ शंभर एक कोटीची कामं देण्यात आलेली आहेत आणि ती देण्यात आलेल्या ठेकेदार काल उमेदवारी अर्ज भरताना त्यांच्यावर होता. त्याच ठेकेदाराबरोबरती हे नगरसेवक नगराध्यक्ष फॉरेनची ट्रिप करून विदेशातली ट्रिप करून आले विदेशातली ट्रिप करून आलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारचे सत्ताधारी भ्रष्ट भ्रष्ट टोळी विरोधात हे खरं म्हणजे शहर विकास आघाडीचा पॅनल उभं झालेला आहे. त्यामुळे ह्या टोळी विरोधात हे शहर विकास आघाडीचा पॅनल जिंकेल आणि पुढच्या येणाऱ्या काळात तुम्हाला चांगल्या प्रकारचा रिझल्ट दिसेल हे हे आम्हाला आशा आहे.
प्रभाग सतरामधून तुम्ही स्वतः उमेदवार आहात, अ, प्रभाग पंधरामधून तुमचे बंधूही निवडणूक रिंगणात आहेत, काय सांगाल?
खरं म्हणजे ह्या प्रभाग जो आहे गेली बारा बारा वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती ती प्रभाग पद्धतीने झाली होती आणि ह्या जवळजवळ बिजलीनगरपासून कनकनगरपर्यंत हा एक प्रभाग होता आणि ह्या प्रभागामध्ये त्यावेळी जनतेने आम्हाला कौल दिला होता. म्हणजे मी मी स्वतः असेल, आमच्या वहिनी स्नेहा नाईक असतील, यांना कौल देऊन आम्ही जवळजवळ चार नगरसेवक या ठिकाणी निवडून आणले होते. आणि त्याच प्रभागामधून म्हणजे नाथपै नगरमध्ये माझा भाऊ संकेत नाईक उभा आहे, त्यानंतर सतरा नंबर प्रभागामध्ये कनकनगरमध्ये मी स्वतः उभा आहे आणि त्यामुळे ह्या जनतेचा संपर्क आमच्या ह्या जनतेशी आहे. त्या ठिकाणची कामं आम्ही केलेली आहेत, विकासाची कामं केलेली आहेत. खरं म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर आम्ही गेल्या पाच वर्षात विरोधी पक्षनेता म्हणून मी काम केलं आहे, पण तरी पण ज्यावेळी आमचं सरकार होतं ज्यावेळी आणि त्यावेळी नगर विकास मंत्री आमचे होते, मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे होते, त्यावेळी आम्ही ह्या विभागातली अनेक कामं केलेली आहेत. अनेक कामं विरोधी पक्षनेता असून सुद्धा आम्ही काम पार केलेलं आहे. या विभागामध्ये बिजलीनगरचे रस्ते असतील, तिथले स्ट्रीट लाईट असतील, तिथले ट्रान्सफॉर्मरचे प्रश्न असतील, नाथपैनगरमधला मोठा रस्ता असेल, तिथल्या स्ट्रीट लाईट असतील, म्हणजे अशा प्रकारची कामं आम्ही आमच्या वॉर्डमध्ये कायम सतत करत आलेलो आहोत, विरोधी पक्ष असून सुद्धा करत आलेलो आहोत. पण कनकनगरचा वॉर्ड जर तुम्ही बघितला तर त्या ठिकाणी त्या वॉर्डाने जो उमेदवार निवडून दिला होता त्याला उपनगराध्यक्ष बनण्याची संधी मिळाली, पण तरी पण त्या वॉर्डमध्ये काही काम झालेलं नाही, अशी आम्हाला दुर्दशा बघायला मिळते तिथे. कारण कनकनगरमध्ये फिरताना सध्याच्या परिस्थितीत लोकांची जी रिॲक्शन येते ती खरं म्हणजे खूप वेगळ्या पद्धतीची येते, कारण त्या ठिकाणी काहीच झालं नाही, काहीच विकास झाला नाही, रस्ते रस्ते झाले नाहीत, लाईट लागली नाही. म्हणजे ह्या ही शोकांतिका आहे. जो उपनगराध्यक्ष पदावरती बसणारा माणूस जर विकास करत नसेल आणि विकासात तो गती घेत नसेल तर त्या वॉर्डाचा विकास कधीच होऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी आम्हाला दिसते. त्यामुळे येणाऱ्या काळात कनकनगर सारख्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे रस्ते होणं, चांगल्या प्रकारचे लाईट्स लागणं, चांगल्या प्रकारचं आणि काही सुविधा जनतेसाठी देणं हे आमची आमचं कर्तव्य आम्ही समजून काम करण्याची तयारी आमची आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्या वॉर्डमध्ये काम करू.
Hello Sindhudurg ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.